नागरिकांपर्यंत जर प्रत्येक विद्यार्थ्यांनी नागरिकांनी जपली तर ती लोकशाही पुढच्या पिढीसाठी उपयोगी येणार आहे. या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जे स्वातंत्र्य सैनिक आहेत, प्रत्येक प्रदेशातले स्वातंत्र्य सैनिक, छोटे मोठे थोर स्वातंत्र्य सैनिक, या स्वातंत्र्य सैनिकांच्यामुळं आज आपण या ठिकाणी मुक्त वावरतोय. भारतामध्ये मुक्त मुक्तता आहे आपल्याला. याचं कारण जर असेल तर ते स्वातंत्र्य सैनिक. दुसरं कोणी तुम्हाला म्हणेल, पण स्वातंत्र्य हे त्या स्वातंत्र्य सैनिकांमुळे मिळाले. त्या स्वातंत्र्य सैनिकांनी, बॉर्डरवर लढणाऱ्या त्या सैनिकांनी आपलं त्या रक्त त्या मातीमध्ये सांडले, म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी प्रत्येक कामात एक दक्षता होती. स्वातंत्र्य मिळाला म्हणजे काय, लक्ष लगेच झालं स्वातंत्र्य झालं, आपला देश स्वातंत्र्य झाला, हे असं नव्हतं. लक्षात घ्या, प्रत्येकानं या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी, प्रत्येकानं प्रजेच्या हातात सत्ता देण्यासाठी आजच्या प्रयत्न केलेले आहेत. महात्मा हुतात्मा भगतसिंग, त्यांचे दोन मित्र सुखदेव राजगुरू हसत हसत फसाव गेले हो. त्यांना माहित नव्हतं, त्यांचं वय होतं लग्नाचं. त्यांच्या घरात सुखदेवांना हुतात्मा हुतात्मा भगतसिंगांना म्हटले, त्यांची आई हुतात्मा भगतसिंगांना म्हटले, अरे तुझं लग्नाचं वय आहे, मिशा फुटल्यात तुला, तुझं लग्न करतोस का नाही? हुतात्मा भगतसिंग म्हटले, आई माझं लग्न झालंय माझ्या महाराष्ट्राच्या भारताच्या मातीशी, माझं लग्न आधीच झालंय, आणि या भारताच्या मातीसाठी, या भारताच्या स्वातंत्र्यासाठी, या भारताच्या प्रजेच्या मध्ये सत्ता देण्यासाठी मी सदैव भारताच्या मातीत जायला तयार आहे. एवढी मोठी थोर विचारसरणी हुतात्मांची होती. हे हुतात्मा, त्यांच्याबरोबर ते दोन सुखदेव राजगुरू त्यांचे मित्र हसत हसत फासाव गेले हो. काय संबंध, तू तू लढ जा की तू स्वातंत्र्यासाठी, मला काय करायचं आहे, मी हाय असं जगतो की. पण नाही, माझा मित्र चाललाय ना, मी सुद्धा या देशाच्या मातीसाठी मरणार. ते तिघे सुद्धा हसत हसत फासाव गेले. त्यामुळं आज आपण या इथं भारतात व्यवस्थित राबतोय, व्यवस्थित कष्ट करतोय, आपल्या स्वतःच्या पायावर उभारतोय, स्वतःच्या पायावर उभारून आपलं स्वतःचं अस्तित्व घडवतोय, ते स्वातंत्र्याने घडवतोय. प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आहे. याचं कारण हे हुतात्मा आहे. हुतात्मा आहे स्वातंत्र्य सैनिक, छोटे मोठे स्वातंत्र्य सैनिक आहेत, खूप स्वातंत्र्य सैनिक आहेत तिथं, मग प्रत्येकाचे नाव घेऊ शकत नाही. त्यांनी आपलं घाम गाळून, आपलं कष्ट करून, स्वतःचं रक्त या भारताच्या मातीमध्ये सांडून हे स्वातंत्र्य भारताला दिले. या स्वा भारताच्या स्वातंत्र्याची जाण प्रत्येकाला असली पाहिजे, प्रत्येकाला लोकशाहीची जाण असली पाहिजे, प्रत्येकाला संविधानाची जाण असली पाहिजे, प्रत्येकाला संविधानाची माहिती असली पाहिजे. संविधानाने आपल्याला कुठले हक्क दिलेत, सगळे हक्क दिलेले आहेत तुम्हाला, सगळे समाजात मुक्तपणे वावरण्याचे हक्क दिलेले आहेत. पण माणूस आजकाल काय तसा वापर वावरत नाही. अन्याय अत्याचार हे काय संवि अन्याय अत्याचार केल्यामुळे भारत देश काय मोठा झाला का हो? नाही, हे संविधानात लिहिलेलं नाही. स्त्रीकडे बघण्याचा एक दृष्टिकोन हे संविधानात प्रत्येकानं संविधान.